आता वंचितच्या उमेदवाराच्या बाबतीत मला मी कालही भाषणात सांगितलं, सुरेश भैया तुमच्या सोबतची जी चांडाळ चौकडी याच्याकडून जरा सावध राहा. पण ते सुरेश भैयाला आणखीन कळलं ती चांडाळ चौकडी त्यांना एवढं मोठं केलं. आगाव साहेब आता काय सांगा, कोणाला सभापती केलं, कोणाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, कोणाला नगर, अनेक पद दिले. मी बघितलं नाही कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे, कोण कोणत्या.
स्टेज पर बैठे हुए हमारे तमाम ही जिम्मेदारान और नेतागण, आज का ठाटे मारता हुआ ये समंदर जिंतूर तालुके को ये पैगाम दे रहा है कि आने वाली बीस तारीख को हम तमाम मिलकर इस मुल्क से, इस स्टेट से फिरका परस्ती फिरका परस्ती, जुल्म और बर्बरियत और हिंदू और मुस्लिम के दरमियान मुना पैदा कर मुनाफिरत पैदा करने की साजिश को हम सब मिलकर के ख़त्म करेंगे। हमने ठानी है कि ये शमा ना बुझने देंगे, इस चमनजार को जां बख्श नज़ारे देंगे। हम उजड़ जाएंगे, इसको ना उजड़ने देंगे। कल हमने एक जंग लड़ी थी हिंदू और मुस्लिम ने मिलकर, जब समंदर पार अंग्रेज और मुल्क का गासिब हमारे मुल्क के सियाह और सफ़ेद का मालिक होने का ख्वाब देख रहा था, यानी अंग्रेज। जिस तरह हमने हिंदू और मुस्लिम अपने बाहमी इत्तेहाद से अंग्रेज को यहाँ से भगाया था, आज हमको एक दूसरी जंग लड़ने के लिए फिर तैयार होना है और ये जंग लड़ना है हमको फिरका परस्ती के खिलाफ। क्या आज सारे मुल्क में फिरका परस्ती का।
बीज बोया जा रहा है और हमारे हिंदू भाइयों को धोखा देने की कोशिश की जा रही है कि आने वाली सरकार ये ये मुस्लिम नवाज सरकार है और ये हिंदुओं के हुकूक मारेगी। ये सब धोखा है और अब तक इन्होंने धोखा दिया है और हमारे मुल्क की तहजीब को और अपने मुल्क की पहचान को इन्होंने खत्म किया है। हमारा ये मुल्क गंगा जमनी तहजीब का अलम बरदार है। ये मुल्क की ये दो आंखें हैं, हिंदू और मुसलमान। जब तलक इस मुल्क के अंदर तमाम हिंदू और मुसलमान के दरमियान इंसाफ कायम किया जाएगा और संविधान, आइन और मुल्क की दस्तूर की रोशनी में इस मुल्क के अंदर काम काज होगा तो हमारा मुल्क परवान चढ़ेगा। बहुत सारी बातें हम तमाम के कानों पर आई कि हुकूमत हिंदू और मुसलमानों को धोखा देने के लिए किस तरीके से काम कर रही है। मुसलमानों को जाग देना चाहिए। मैं दो बातें आपके सामने पेश कर रहा हूं कि आज फिरका परस्त पार्टियों ने सेकुलर वोट तकसीम करने के वास्ते बड़े पैमाने पर एक साजिश रची है और डम्मी उम्मीदवारों को खड़ा करके वो हमारे दलित भाई और मुसलमानों को ये धोखा देना चाहते हैं ताकि मुसलमानों से जो इनकलाब लोकसभा में आया था वो विधानसभा में ना आए। इसलिए मैं तमाम मुसलमान भाइयों से ये दरखास्त करता हूं, हम ये धोखे का शिकार ना हो और एक ताकत बनकर हिंदू और मुस्लिम आने वाली बीस तारीख को मशीन का तीसरा बटन यानी तुतारी को वोट देकर हमारे विजयराव भांबळे साहब को हम विधानसभा में भेजेंगे। पार्टी ने कहा तुम आमदार दो, हम मिनिस्टर देंगे। आप सब ठान लें कि हम आमदार देंगे और पार्टी मिनिस्टर देगी।
विजयराव भांबळे साहेबांचा, विजयराव भांबळे साहेबांचा.
व्यासपीठावर बसलेले सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख आणि आजच्या ह्या शेवटच्या सभेसाठी उपस्थित असलेले माझ्या जिंतूर शहरातील सर्व माझे ज्येष्ठ नागरिक, सर्व माझे तरुण सहकारी, आमचे सर्व व्यापारी बंधू, आणि माझे तरुण मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा आता दोन दिवसात संपतोय. उद्याच्या वीस तारखेला आपल्याला खूप मोठा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि आपल्या हक्काचा आमदार एक निवडून द्यायचा आहे. आणि ही विनंती करण्यासाठी मी आज जिंतूर शहरामध्ये आज मी मुद्दामून माझ्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांना विनंती करण्यासाठी मी आज शहरामध्ये आलेलो आहे. माझी राजकारणाची सुरुवात या जिंतूर शहरामधून झालेली आहे. मला सर्व माझ्या जिंतूरकरांना दोन तीन गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी मी करणार आहे. तुम्ही सर्व जिंतूरकरांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मला पाच वर्ष तुम्ही सगळ्या जनतेने मला आमदार केलं. आमदार केल्याच्या नंतर या ठिकाणची नगरपालिका ती पण आमच्या विचाराची निवडून द्यायचं काम तुम्ही सगळ्या लोकांनी केलं होतं. पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझा आमदारकीचा कार्यकाळ बघा, आमच्या भाभी नगरपालिकेचे अध्यक्ष होते, त्यांचा काळ बघा कशा पद्धतीने आम्ही कामं केली. आजही त्या कामेचा उल्लेख तुम्हाला बघायला मिळतोय. तो माझा हिंदू बांधव असेल, तो माझा मुस्लिम बांधव असेल, तो माझा दलित बांधव असेल, सगळ्या समाजाचे काम करण्याची भूमिका विजय भांबळे व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी इमानी इतबारे पाच वर्ष या मतदारसंघात काम करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला होता. आता पाच वर्ष यांचे बघा शहराची काय दुरावस्था आहे, तालुक्याची काय दुरावस्था आहे. आमच्या जिंतूर शहरामध्ये आठ आठ दिवस लाईट राहत नाही. मला अनेक लोक फोन करतात की आमच्याकडे लाईट नाही, पिण्याचं पाणी येत नाही, स्वच्छता होत नाही, रस्ते खराब झाले, आमचं कुठलंही काम होत नाही. अशा प्रकारची तक्रार या पाच वर्षामध्ये अनेक लोकांनी माझ्याकडे केली, पण त्याचं उत्तर आणखीन सुद्धा आमच्या लोकांना आमदाराकडून मिळालं नाही. ही सुद्धा गोष्ट आपण सगळ्या नागरिकांनी समजून घेतली पाहिजे. काल या देशाचे एक गृहमंत्री आलते अमित शहाजी, त्यांच्या भाषणामध्ये काही लोकांनी माझ्यावरती टीका केली की विजय भांबळेने खूप मोठं घर बांधलं, अशी टीका केली माझ्यावर. त्याचा मी उल्लेख करणार आहे. मी दोन हजार सहाला मी माझं स्वतःचं एक दोन रूमचं घर बांधलेलं आहे. मी ज्या ठिकाणी राहतो तिथं दोन बेडरूम आहेत आणि एक किचन रूम आहे. त्या तीन रूममध्ये मी सतरा वर्षापासून राहतो. म्हणजे तीन रूमचं घर, माझे वडील मंत्री होते, मंत्री असून सुद्धा मी तीन रूमच्या घरामध्ये सतरा वर्ष राहिलो. सतरा वर्ष त्या घरात राहिलो मी, सतरा वर्ष त्या तीन रूमच्या घरामध्ये. आणि आता मी जे घर बांधलं, मी बँकेचं लोन काढलं आणि बँकेचं लोन काढून मी ते घर बांधले. मी कुठल्या हरामची प्रॉपर्टी कमवलेली नाही. त्या नेत्यांना सांगायचं, अर्बन बँकेत जा, सावजी साहेबांच्या बँकेत जाऊन बघा की त्या घरावरती किती लोन काढलेले, किती कर्ज काढलेले. कर्ज काढून ते घर बांधलेले. कोणाच्या हरामचे पैसे खाल्ले नाहीत, कोणाची बँक लुटली नाही, पीक विमा खाल्ला नाही. मी कोणाचा पैसा खाऊन घर बांधलेलं नाही. तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता की त्या घरावर किती लोन काढलेले आहेत. अशा प्रकारचा आरोप माझ्यावरती काल परवा केला. एक त्यांचे छोटे भाऊ, त्यांनी एक आरोप केला, व्यापाऱ्याचे दुकान पाडले. कोणी पाडले? अरे त्या व्यापाऱ्यांना आम्ही दुकान दिले होते. आमचे तालुका अध्यक्ष मनोज चिटे मी सभापती केला. अनेक व्यापारी आले माझ्याकडं, त्यांनी सांगितलं आम्हाला धंद्या पाण्यासाठी एखादी जागा द्या. मी सांगितलं देऊन टाक. जागा देऊन टाकली. त्यांनी बांधकाम केलं, त्याची परवानगी आणली आम्ही सरकारकडून. परवानगी आणल्याच्या नंतर मार्केट कमिटी त्यांच्या ताब्यात गेली की लगेच नोटीस काढल्या की हे दुकान पाडून टाका. आणि सकाळी पाच वाजता पाच पाच पोकलँड आणले आणि त्या गरीब सर्वसामान्य लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त केले, त्यांना पोटा पाण्यावर उठून टाकलं. अशा प्रकारचं फालतू राजकारण मी कधी केलं नाही. मी नगरपालिकेचं मी त्या दिवशी उदाहरण सांगितलं, पोलीस स्टेशनच्या बाजूला चार दुकान होते. ते दुकान म्हणजे मी त्या दिवशी भाषणात सांगितलं की ते दुकान उठू लागले, पण मी उठू दिले नाही. अशा प्रकारचं फालतू राजकारण मी कधी केलं नाही, हे सुद्धा मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकांना सांगायचं आहे. आणि आज जी मार्केट कमिटी चालू आहे, किती त्रास आहे. किराणा दुकानला कधीही टॅक्स लागला नाही, कधीच लागला नाही. आतापर्यंत जेवढ्या मार्केट कमिट्या होत्या त्या मार्केट कमिटीमध्ये कधीच किराणा दुकानला टॅक्स कधी लागला नाही. पण यांच्या काळामध्ये आता किराणा दुकानाला सुद्धा टॅक्स लागतोय. किराणा दुकानाला टॅक्स लागला म्हणजे लोकांकडून ते जास्ती पैसे आता तो दुकानदार घेणारच, त्याची काय चूक नाही. अशा प्रकारची टॅक्स वसुली या मार्केट कमिटीमध्ये सुरू आहे. अहो मला सांगा, मला काही व्यापाऱ्यांना सांगायचं, काही व्यापारी त्यांचं बरंचसं काम करले. आता ते बीडी कोकाटवाला मला सांगायचं, आता आहेत का नाही जवळपास आहेत का नाही मला माहित नाही. अरे ते बीडी कुकाडाला सांगायचं तुमचं दुकान ते रेमंड शोरूम आहे का? त्या रेमंड शोरूमवर माजी आमदार त्यांचे बंधू अण्णासाहेब बोर्डीकरनं ताबा केलता, बरोबर आहे? तवा ताबा केलता, ते ताबा उठवण्यासाठी विजय भांबळे पुढे आलता. विजय भांबळे लक्षात ठेवा. आणि ते रे रेमंडचं शोरूम माझ्यामुळे उभं आहे आणि तुमच्या दुकानात पैसे वाटायले का आता? अशा प्रकारचं अशा पद्धतीनं अरे ज्याचा उपकार आहे त्याला उपकार ठेवा. आम्ही रेमंडचं शोरूम आमच्यामुळे उभं आहे तुमचं, आम्ही कोणाची जागा अडपली नाहीये. आमचे सकाळ शावकर असतील, आमचे सत्तूशे दरगट असतील, पंचवीस वर्ष त्यांचं भांडण होतं, मी मिटवलं भांडण त्यांचं. चला मला कशाला व्यापारी भांडण करता, यांनी तर पंचवीस वर्ष भांडण लावून टाकलं होतं. मी पुढाकार घेतला, मी दोघांना बोलून घेतलं, दोघांना सांगितलं मिटून घ्या, कशाला भांडण करता. चांगलं शोरूम वर आलं, दोघं जण आता कामधंदे करायले. पण अशा प्रकारचं फालतू राजकारण मी कधी आयुष्यामध्ये केलं नाही. एक चांड काय एक इथले डॉक्टर आहेत, त्यांचा प्लॉट दोन हजार सहा मध्ये आत्ताचे सभापती मार्केटचे, त्यांचं नाव शंकरराव ठेवलेले काही लोकांनी, तर त्यांनी डॉक्टर पाचरणीला एक प्लॉट विकला होता दोन हजार सहा मध्ये, सहाशे रुपये स्क्वेअर फूटनं तो प्लॉट विकला होता. पण दोन वर्षात त्याचे एवढे भाव वाढले, ते डॉक्टर पाचरणीला मग त्यांची नजर फिरली. ते म्हणले डॉक्टर साहेब आता हे चुकून तुम्हाला रजिस्ट्री करून दिली, ते मला वापस करून द्या म्हणले. भाव वाढल्यामुळं त्यांचा प्लॉट डॉक्टर पाचरणीकडून वापस घेतला आणि त्यांनी करून घेतला. डॉक्टर होलानी असतील, डॉक्टर असे अनेक डॉक्टर लोकांना त्रास देण्याचं काम या शहरामध्ये केलं. पण आम्ही अशा प्रकारचं राजकारण फालतू कधी केलं नाही, हे सुद्धा मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनतेला सांगायचंय. या शहरामध्ये अनेक व्यापाऱ्यांना त्रास होतोय. मला व्यापाऱ्यांना एवढंच सांगायचं की आज ज्या ज्या व्यापाऱ्याचे दुकान पाडलेत, ज्या ज्या व्यापाऱ्याला टॅक्स भरण्यासाठी त्रास देतात, या सगळ्या मला व्यापाऱ्याला एवढंच सांगायचंय, तुम्ही काही काळजी करू नका. महाराष्ट्रामध्ये सरकार हे महाविकास आघाडीचं येणार आहे, त्याची काळजी करू नका. आणि ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय त्याचा हिशोब मात्र विजय भांबळे शंभर टक्के घेणं घेणार आहे, याची काळजी करू नका.
पहिला कार्यक्रम आहे मार्केट कमिटीचा, चिंता करू नका. एकच महिना, एकच महिना, एक महिन्याच्या आत मार्केट कमिटी तुम्हाला दिसणार नाही. ते शंकरराव आहे का, त्या शंकराचा आधी कार्यक्रम होणार आहे, तुम्ही चिंता करू नका. एक महिना फक्त, पण त्यासाठी तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. तुम्ही एवढंच करा, बटन दाबा. त्याचं बटन कसं दाबायचं तर मला सांगा ना, मी बरोबर दाबतो बटन त्याचं, पण तुम्हाला बटन दाबा लागतील. मला सगळ्या जिंतूरकरांना विनंती करायची, या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे. महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता येणार आहे. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला या जिंतूर शहरामध्ये आठ हजार मताची लीड देण्याचं काम या ठिकाणी केलंय. त्याच्यामध्ये माझ्या मुस्लिम बांधवाचा खूप मोठा सिंहाचा वाटा कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आहे. त्यासोबत माझा हिंदू बांधव पण आहे. सगळ्यांनी मिळून प्रचंड मोठी ताकद बंडू जाधव साहेबांच्या पाठीमागे राहून या ठिकाणी आपण सगळ्यांनी मताधिक्य देण्याचं काम या ठिकाणी केलं. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मानणार आहे. मला जनतेला सांगायचं की या सरकारमध्ये भाजपचे लोक या ठिकाणी शहरामध्ये काय काय चालू आहे माहिती आहे तुम्हाला? या शहरामध्ये कोणाला प्लॉट घ्यायचा त्यांना विचार लागते, काय करावं, घ्यावं का नाही, घ्यावं का नाही. इतके प्लॉटिंगचे यांचे लफडे आहेत की बघायचं काम नाही. आम्ही कोणत्याही माणसांना उठून सांगावं की विजय भांबळेंनी कोणाचा प्लॉट हडपला, एकही माणसानं सांगावं सिंगल. मी कधी कोणाचा प्लॉट खाल्ला नाही, कोणाची फालतू रजिस्ट्री करून घेतली नाही, मी कोणत्या पीक विम्याच्या भ्रष्टाचारात अडकलो नाही. मला लोक सांगतात की आता शहरामध्ये आता पैसे वाटायलेत, कुठं हजार रुपये पाचशे रुपये आलेत, पैसे वाटायलेत. मी म्हणलं आता माझ्याकडे काही नाही द्यायला, मी कुठून पैसे देणार? मी तर कोणाचं काही खाल्लं नाही. मी एक रुपया कोणाचा खाल्ला असं उठून एखाद्या व्यक्तीने सांगावं की विजय भांबळे तुम्ही ह्या करप्शन केलं, हे भ्रष्टाचार केला, याच्यात पैसे खाल्ले, असं एकही व्यक्तीने मला उठून सांगावं की विजय भांबळे तुम्ही याच्यात पैसे खाल्ले. मी कोणाचाही एक रुपया कधी जीवनामध्ये मी गरीब माणसाचा किंवा कोणत्याही माणसाचा मी पैशाच्या भ्रष्टाचारामध्ये मी अडकलेलो नाही. एक रुपया नाही. मी कुठून पैसे वाटणार आहे? माझ्याकडे द्यायला काहीच नाही. मी कालच्याही भाषणात सांगितलं की विजय भांबळेकडे द्यायला काही नाही, माझ्याकडे आहे फक्त इमानदारी आणि तुमच्या जनतेची सेवा करण्याचं हे माझ्याकडे आहे.
म्हणून सगळ्याला विनंती करतोय की उद्याची निवडणूक ही तुमची सगळ्याची निवडणूक आहे, सगळ्या जिंतूरकरांची निवडणूक आहे. आज सगळ्या सेलू तालुक्यातल्या लोकांनी ठरवलंय की महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून द्यायचा आहे. सेलू तालुक्यात कोणत्याही गावामध्ये आपण फोन करा, विचारा की काय परिस्थिती आहे. सेलू तालुक्यामध्ये एकूण त्र्याण्णव गाव आहेत. त्र्याण्णव गावाच्या लोकांनी ठरवलंय, सेलू शहरामधल्या लोकांनी ठरवलंय की विजय भांबळेला आमदार करायचं. अरे सेलू तालुका तर माझा जन्म झालेला नाही तिथं, माझी जन्मभूमी, माझी कर्मभूमी जिंतूर आहे. मग तुम्ही एक ठरवा की सेलू तालुका एवढ्या ताकदीनिशी आपल्या पाठीमागे उभा आहे आणि जिंतूरमध्ये शहर जिथं माझा जन्म झालेला आहे, तुम्ही सेलूपेक्षा जास्त जिंतूरकरांनी माझ्या पाठीमागे उभं राहावं अशा प्रकारची विनंती मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहे. माझं स्वप्न आहे की जिंतूर शहर मला चांगलं करायचंय. मी ठरवलंय, माझा जाहीरनामा तुम्ही बघितला का नाही मला माहित नाही. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी जर आमदार झालो तर मला शहरामध्ये चांगलं काम करायचं. या ठिकाणी एक नाट्यगृह आम्हाला करायचंय, आम्हाला एक मंगल कार्यालय सुंदर बांधायचं. त्या मंगल कार्यालयाची किंमत फक्त पाच हजार रुपये राहील. गरीब माणसाला एखादं मंगल कार्यालय मिळत नाही, दोन दोन लाख रुपये खर्च येतोय. आणि एक सुंदर मंगल कार्यालय बांधण्याचं काम मला या ठिकाणी करायचं. आणखीन आमच्या मुस्लिम बांधवांची मागणी आहे, आणखीन दोन शादीखाने करायचे. नगरपालिकेची जागा अडीच एकर, त्या ठिकाणी आपल्याला शादीखाना बांधायचा, एक चांगली शाळा करायची आणि एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल बांधायचं, ते काम मला करायचं. शहरामध्ये मंदिर असेल, कब्रस्तान असतील, बाबासाहेब आंबेडकरांची कामं, समाज मंदिरची कामं असतील, ही सगळी कामं आपल्याला करायची. हे सगळे कामं मला करण्यासाठी तुमची साथ पाहिजे. विजय भांबळेकडे पैसा नाही, पण विजय भांबळेकडे काम आहे. म्हणून मला सगळ्या जिंतूरकरांना विनंती करायची, सर्व लोकांना विनंती करायची, कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका. ही लोक फक्त निवडणुकीच्या काळात फक्त तुम्हाला मतदान मागायला येते, निवडणूक झाली की त्यांचा फोन सुद्धा कधी लागत नाही. विजय भांबळेचं ऑफिस, विजय भांबळेचं घर, विजय भांबळेचं मोबाईल चोवीस तास सुरू आहे. माझा मोबाईल सुद्धा कधी बंद नसतो. निवडणुकीपुरता कार्यक्रम नाही आमचा. आम्हाला पाच वर्ष लोकांची सेवा करायची, पण याच मतदारसंघातले लोकप्रतिनिधी दोन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत समोर, एक भाजप आणि एक वंचित आघाडी. भाजपचे उमेदवार राहतात पुण्याला, वंचितचे राहतात मुंबईला. आता वंचितच्या उमेदवाराच्या बाबतीत मला मी कालही भाषणात सांगितलं, सुरेश भैया तुमच्या सोबतची जी चांडाळ चौकडी याच्याकडून जरा सावध राहा. पण ते सुरेश भैयाला आणखीन कळलं.
ती चांडाळ चौकडी त्यांना एवढं मोठं केलं. आगाव साहेब आता काय सांगावं, कोणाला सभापती केलं, कोणाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, कोणाला नगर, अनेक पद दिले. मी बघितलं नाही कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे, कोण कोणत्या पंथाचा, आम्ही कधी बघितलं नाही. आम्ही बघितलं का हे समाजाचं याला पद द्या. प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम आमच्या पक्षाने केलं, आम्ही सगळ्यांनी केलं, आम्ही सगळ्यांचा मान सन्मान केला. अनेक जिल्हा परिषदचे अध्यक्ष पक्षाने केले, अनेक सभापती आमच्या पक्षाने केले, मी केले. पण अशा प्रकारचं जातीपातीचं राजकारण मी कधी आयुष्यामध्ये केलं नाही. आणि हीच मंडळी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला अडीच लाखावर हे विकले, अडीच लाखाला. आणि म्हणून सुरेश भाईला सुद्धा मला सांगायचंय, त्या दिवशी सांगितलं की ही चांडाळ चौकडी तुमच्या आजूबाजूला फिरायली, ही का भाजपला मॅनेज होतील काही सांगता येत नाही. दोन दिवसामध्येच जे भाजपचं काम करणार हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि ही भाजपची बी टीम आहे, मी त्या दिवशी भाषणात सांगितलं, ही भाजपची बी टीम आहे, वंचितची गँग ही, ही फक्त माल हाणण्यासाठी याच्या पाठीमागे, दुसरं काही नाही. हे सुद्धा गोष्ट माझ्या प्रत्येक लोकांनी समजून घेतली पाहिजे. भाजपच्या आमदारांच्या बाबतीत बोलायचं मला, त्या फेसबुक आणि व्हॉट्सअपवर प्रचंड ऍक्टिव्ह असतात. त्या स्वतः फोन करून सांगतात की व्हॉट्सअपवर हे टाका, फेसबुकवर ते टाका. मला फेसबुक मॅडमला एवढंच सांगायचं की थोडं जमिनीवर आलं असतं तर तुम्ही बरं झालं असतं, ही वेळ तुमच्यावर आली नसती. पस्तीस गावं अशी आहेत की त्यांना गावात येऊ दिलं नाही. किती? पस्तीस. पस्तीस गावामध्ये त्यांना विरोध झाला, गावात येऊ नका म्हणले. आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्ता, सकाळी मी सहाला चाललो, एक हजार लोक स्वतःचा बँड स्वतः हा एक रुपया न देता ते एक एक हजार लोक आमचं स्वागत करले. कैलास महाराज माझ्यासोबत आहेत, आमच्या आगाव साहेब सोबत आहेत, ॲडव्होकेट विनोद राठोड असतील, व्हीपी असेल, आमचं स्वागत एक एक हजार लोक खेळामध्ये करते स्वतःच्या पैशानं. पण यांना पस्तीस गावामध्ये विरोध झाला की तुम्ही येऊ नका दीदी, आता तुम्ही पाच वर्ष आमच्या गावात कधी आलेच नाही. अशा प्रकारचं राजकारण करणारे लोक मागच्या वेळेस काही लोकांनी निवडून दिलं. म्हणून जिंतूरकरांना विनंती करतोय आज, ही निवडणूक आता तुमची निवडणूक आहे, ही विजय भांबळेची निवडणूक नाहीये, ही प्रत्येक माझ्या मतदाराची निवडणूक आहे. मी पैशानं जरी कमी असेल, मी हजार पाचशे रुपये देऊ शकत नाही. आणि मला सांगा, हजार रुपये किती दिवस पुरणार आहेत, दोन हजार रुपये किती दिवस पुरणार आहेत? एक दोन हजार रुपये आपले जास्त दिवस पुरणार नाहीत. कितने दिन काम आएंगे? दो दिन. लेकिन पाच साल कोण काम करने वाला है? या सगळ्या गोष्टीचा विचार माझ्या प्रत्येक मतदारांनी करावा. मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढा शब्द देतो, महाविकास आघाडीचं सरकार येणारही काळ्या दगडाची पांढरी रेगे, एकशे ऐंशी जागा आपलं येणार, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपला होणार आहे.
मुख्यमंत्री कोण होईल मी सांगता येत नाही. उद्धव ठाकरे साहेब होईल, पवार साहेबांचा होईल किंवा राहुलजी गांधीचा होईल, मुख्यमंत्री शंभर टक्के आपला होणार आहे. असं होऊ नये, मुख्यमंत्री आपला आणि आमदार तिसरा असं होऊ देऊ नका. नाही तर पुन्हा आपल्याला तसंच पुन्हा पाच वर्ष रस्ते नाही, पाणी नाही, लाईट नाही. म्हणून सगळ्यांना विनंती करतो हात जोडून की विजय भांबळेची आता ही शेवटची निवडणूक आहे. मी मागच्याही कार्यक्रमात सांगितलं, माझ्या पाच निवडणुका झाल्या, पाच निवडणुकीमध्ये मी चार वेळेस पराभव झाला माझा. आता ही निवडणूक ही तुमची सगळ्यांची निवडणूक आहे. या निवडणुकीला सगळ्याला विनंती करतो की तुम्ही सगळे उमेदवार म्हणून मला या ठिकाणी सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची.